स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. आज आपण उष्णतेचे मापन व परिणाम या धड्यातील काही सोडवलेली उदाहरणे अभ्यासणार आहोत. पहिलं उदाहरण आहे, 1.5 किलोग्रॅम पाण्याचे तापमान 15 अंश सेल्सिअसपासून 45 अंश सेल्सिअसपर्यंत वाढविण्यास किती ऊर्जा लागेल? उत्तर कॅलरी व जूल या दोन्हीमध्ये द्या. 1.5 kg पाण्याचं तापमान हे 15 अंश सेल्सिअसपासून 45 अंश सेल्सिअसपर्यंत वाढत आहे, म्हणजेच तापमान वाढ ही 30 अंश सेल्सिअसने तापमान वाढत आहे आणि त्यासाठी किती ऊर्जा लागेल हे विचारलेलं आहे. प्रथम दिलेली माहिती लिहूया. पाण्याचे वस्तुमान बरोबर 1.5 kg बरोबर 1500 ग्रॅम. 1 kg बरोबर 1000 ग्रॅम आहे, म्हणून 1.5 kg बरोबर 1500 ग्रॅम येईल. तापमानातील बदल किती आहे? 15 अंश सेल्सिअसपासून 45 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान वाढ होत आहे, म्हणून तापमानातील बदल बरोबर 45 अंश सेल्सिअस वजा 15 अंश सेल्सिअस बरोबर 30 अंश सेल्सिअस हा तापमानातील बदल असेल. तापमानवाढीसाठी आवश्यक ऊर्जा याचं सूत्र काय आहे? तापमानवाढीसाठी आवश्यक ऊर्जा बरोबर पाण्याचे वस्तुमान गुणिले तापमान वाढ. या सूत्रामध्ये वस्तुमान ग्राममध्ये लिहिलेलं आहे, तापमान वाढ अंश सेल्सिअसमध्ये आणि त्यानंतर मिळणारी ऊर्जा म्हणजे तापमानवाढीसाठी आवश्यक असणारी ऊर्जा ही कॅलरीमध्ये मिळेल. तापमान वाढीसाठी आवश्यक असणारी ऊर्जा बरोबर 1500 ग्रॅम, पाण्याचं वस्तुमान दिलेलं आहे 1500 ग्रॅम, तापमान वाढ दिलेली आहे 30 अंश सेल्सिअस, म्हणून तापमान वाढीसाठी आवश्यक ऊर्जा बरोबर 1500 ग्रॅम गुणिले 30 अंश सेल्सिअस बरोबर 45,000 कॅलरी. उष्णतेचं CGS पद्धतीतील एकक हे कॅलरी आहे, उष्णतेचं SI पद्धतीतील एकक हे जूल आहे. 1 कॅलरी बरोबर 4.18 जूल, म्हणून 45,000 कॅलरीला जर आपण 4.18ने गुणाकार केला तर मिळणारं उत्तर हे जूलमध्ये असेल. 45,000 गुणिले 4.18 बरोबर 1,88,100 जूल इतकी तापमानवाढीसाठी आवश्यक असणारी ऊर्जा असेल. दुसरं उदाहरण बघूयात. 300 कॅलरी उष्णता दिल्यावर पाण्याचे तापमान 10 अंश सेल्सिअसने वाढले असल्यास पाण्याचे वस्तुमान किती असेल? उदाहरणामध्ये उष्णता दिलेली आहे 300 कॅलरी, पाण्याचं तापमान 10 अंश सेल्सिअसने वाढलेलं आहे, म्हणजेच तापमानातील बदल दिलेला आहे आणि पाण्याचं वस्तुमान विचारलेलं आहे. प्रथम दिलेली माहिती लिहूया. उष्णता बरोबर 300 कॅलरी, तापमानातील बदल 10 अंश सेल्सिअस आणि पाण्याचं वस्तुमान एमने दर्शवलं आहे ते विचारलेलं आहे. सूत्र आहे, पहिल्या उदाहरणामध्ये जे सूत्र वापरलेलं आहे तेच इथं पण वापरायचं आहे. उष्णता बरोबर पाण्याचे वस्तुमान गुणिले तापमान वाढ. पाण्याचं वस्तुमान ग्रॅममध्ये, तापमान वाढ अंश सेल्सिअसमध्ये दिलेली आहे, म्हणून उष्णता आहे 300 कॅलरी बरोबर एम गुणिले 10. एम काय आहे? पाण्याचे वस्तुमान आणि 10 तापमान वाढ म्हणजेच 10 अंश सेल्सिअस. एम बरोबर 300ला जर 10ने भाग घातला तर एम बरोबर 30 ग्राम इतके पाण्याचे वस्तुमान असेल. 30 ग्राम पाण्याचे तापमान 10 अंश सेल्सिअसने वाढवायचे असल्यास त्यासाठी 300 कॅलरी इतकी उष्णता लागेल. या लेक्चरमध्ये एवढंच. Thank you for watching.